श्रावण महिन्याचा सोमवार खूपच शुभ मानला जातो. शिवशंकराचा विशेष दिवस असतो. या दिवशी केले व्रत स्त्रियांसाठी फार महत्त्वाचं असतं. शिवपार्वतीच्या कृपेमुळे वैवाहिक आयुष्यात बरकत. नवविवाहित महिलांना हे व्रत करणे अत्यंत उपयुक्त. या व्रताने पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना केली जाते. शिवपार्वतीचा आशीर्वाद लाभतो. समृद्ध जीवनासाठी हे व्रत मौल्यवान आणि प्रभावी ठरतं. भाग दोन, व्रताची पूर्वतयारी. व्रत करण्याआधीची तयारी महत्त्वाची असते. महिलांसाठी व्रताच्या आदल्या दिवशी सर्व सामान तयार ठेवा, जसं की पूजेचं तांदूळ, फूल, बेलपान, दूध, धूप, दीप, गंध, नैवेद्य. स्वतःचे कपडे स्वच्छ असावेत. घराबाहेरचे वादविवाद टाळा. स्वच्छ आणि पवित्र मनाने व्रतास सुरुवात करा. पतीच्या नावाने संकल्प करा. पतीच्या आरोग्यासाठी उपवास ठेवा. भाग दोन, उपवासाची पद्धत. श्रावण सोमवारच्या दिवशी सकाळी लवकर उठावं. स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. शिवलिंगाचा अभिषेक करावा. दूध, पाणी, मध, बेलपान वापरावं. ओम नमः शिवाय मंत्र जपा. पूजेचं संकल्प मनोभावे घ्या. नैवेद्य म्हणून साखर, खीर द्या. धूप दीप लावून शिवपूजन करा. शंकराच्या जोडीने पार्वतीचं पूजन दोघांना समांतर मानावं. संध्याकाळपर्यंत उपवास ठेवा. फक्त पाणी किंवा फळाहार घ्या. संध्याकाळी पुन्हा पूजन करा. मगच उपवास पूर्ण करा. भाग चार, दुसऱ्या सोमवारचं व्रत. श्रावण महिन्यात किमान चार सोमवार असतात. पहिल्यांदा व्रत सुरू करून सातत्याने दुसऱ्या सोमवारला करा. दुसऱ्या व्रतामध्ये विशेष पूजा किंवा पारायण करता येईल. शिवमहिम्न स्तोत्र वाचा. शिवपवंड किंवा हर हर महादेव असा मंत्र जपा. सकाळी अभिषेक करून संध्याकाळी महाआरती करा. या दिवशी दान करणं अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. गरजू स्त्रीला वस्त्रदान, फळ, मिठाई, दक्षिणा द्या. हे दान पतीच्या नावानं नाव घेऊन करा. तुमचं व्रत पूर्ण होईल. भाग पाचवा, महिलांसाठी नियम. व्रत करताना स्त्रियांनी काही गोष्टीचं पालन करावं. स्वच्छता हे मुख्य सूत्र आहे ठेवा. मनात राग, द्वेष नको. पतीवर प्रेमाने पतीकडे प्रेमाने बघा. त्यांच्यासाठी प्रार्थना करा. व्रताच्या काळात तोंडून शिवाचा जप करा. गप्पा गोष्टी, मोबाईलपासून दूर राहा. सात्विक अन्नच वापरा. लसूण, प्याज वर्ज्य करा. उपवासाचे अन्न शुद्ध असावे. पूजा स्वच्छ हाताने करा. कपड्यांमध्ये पांढरा किंवा पिवळा रंग वापरा. भाग सहा, पूजेचे साहित्य यादी. शिवलिंग किंवा त्यांचा फोटो, बेलपत्र, पाणी, दूध, दही, मध, गूळ, तूप, अक्षदा, हळद हळद कुंकू, चंदन, फूल, फळ, धूप, दीप, दिवा, नैवेद्य. शुभ मुहूर्तासाठी तांदूळ, शिवमंत्र लेखनासाठी वही, व्रतकथा किंवा पारायण पुस्तक या सर्व वस्तू आधीच घरात ठेवा, जेणेकरून पूजा शांततेत पार पडेल. भाग सात, व्रतकथेचं वाचन. श्रावण सोमवारच्या दिवशी व्रतकथा ऐकणं आवश्यक. शिव आणि पार्वतीची प्राचीन कथा सांगितली जाते. या कथेमुळे स्त्रियांचं मनोबल वाढतं आणि श्रद्धा दृढ होते. शिवजीने पार्वतीला व्रताचं महत्त्व सांगितलं. व्रत केल्याने तिला पतिरूपात स्वतःचाच लाभ झाला. या कथेला ऐकताना एकाग्र चित्त ठेवा. कथेचा शेवटी प्रसाद घ्या. कथेनंतर आरती करा. भाग आठ, व्रताचे फायदे. हे व्रत केल्याने पतीचं आयुष्य वाढतं, घरात सुख शांतता वाढते, वै विवाहासाठी अडथळे दूर होतात, जोडीदारामध्ये प्रेम वाढतं, शारीरिक मानसिक शांती मिळते. गर्भधारणेसाठीही उपयुक्त आहे. कौटुंबिक कलह कमी होतो. व्रत सातत्याने केल्यास पार्वती मातेसारखं सौभाग्य लाभतं. मनापासून केलं तर शंकराचा संपूर्ण आशीर्वाद मिळतो. भाग नऊ, काय टाळावं? व्रताच्या दिवशी क्रोध, अशुद्ध विचार टाळा. कपड्यांमध्ये काळा रंग नको. अनावश्यक बोलणं टाळा. टीका, निंदा यापासून दूर राहा. मांसाहार, मद्य वर्ज्य ठेवा. टीव्ही, मोबाईलपासून लांब राहा. व्रत करताना शरीर थकलेलं असल्यास विश्रांती घ्या, पण मनात शिवाची भक्ती ठेवा. गर्भवती महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. भाग दहा, व्रताचा शेवट. श्रावण सोमवार व्रताचा शेवट विशेष असतो. संपूर्ण महिन्यातील व्रत शिवाच्या कृपेने फलदायी होतात. शेवटच्या सोमवारला विशेष अभिषेक करा. शिवलिंगावर सहस्त्र बेलपत्र अर्पण, शंकराला दुधाभिषेक करा. फळ, मिठाई, नारळ अर्पण. संध्याकाळी महाआरती करा. नंतर दक्षिणा, वस्त्रदान करा. पतीसोबत नैवेद्याचे अन्न प्रेमाने खा. व्रत पूर्ण करा. भाग अकरा, आजच्या काळात व्रत. आजच्या धाकधुकीच्या जीवनात स्त्रियांनी व्रत करणं कठीण होतं, पण श्रद्धा आणि भक्तीने सोपं व्रत पूर्ण होऊ शकतं. ऑफिस असले तरी सकाळी लवकर उठून पूजा करा. दुपारी फळाहार घ्या. संध्याकाळी शांतीने शिवजप करा आणि मगच उपवास पूर्ण करा. जिथे वेळ मिळेल तिथे पूजा करा. भक्तीची जाणीव नको, उणीव नको. भाग बारा.
निष्कर्ष: श्रावण सोमवार व्रत स्त्रियांसाठी संजीवनी ठरतं. पतीसाठी उपवास, प्रार्थना आणि सेवा या त्रिसूत्राने आयुष्य उजळतं. शिवपार्वतीच्या पूजेमुळे सौभाग्य टिकून राहतं. सातत्य, श्रद्धा आणि भक्तीने हे व्रत यशस्वी करा. संपूर्ण.